हाय, नमस्कार,
हॅलो, नमस्कार तुमच्या सर्वांचं पाहिलं प्रत्येक ब्लॉगमध्ये
स्वागत आहे. तर गाईज चला आज आम्ही तुम्हाला
थंबनेल तुम्ही बघितलंच आहे.
तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहोत आणि आम्हाला कसं कळलं, हां आम्हाला कसं कळलं, काय झालं, कसं मला कळलं, कसं मग कधी मग मी ह्याला सांगितलं, सगळ्या तुम्हाला प्रश्नांची उत्तरं ह्या ब्लॉगमध्ये मिळणार आहे.
ऑब्विस ऑब्विसली जर्नी सांगणार आम्ही, म्हणजे तर चला सुरू करूया. तर सुरुवातीपासून सुरू करूया. पहिली गोष्ट, आम्ही ह्या व्लॉग का करतो हे तुम्हाला क्लिअर सांगतो. खूप लोकांना कन्फ्युजन होत आहे. आमचे व्लॉग काय शूट जे झाले ते एका दिवसात नाही झालेले, कंटिन्यू नाही झालेले, खूप टाईम पिरियड झालेला आहे. ते आम्ही तिथं टाकून मेन्शन नाही केलं, कारण मग ते साचून ठेवायचं होतं, स्पेस फुल होतं मोबाईलमध्ये, त्यामुळे मी लगेच लगेच एडिट करून ठेवून टाकायचो.
हम्म.
तर आता ही न्यूज कळली कशी, तीन महिने कधी झाले, काय आम्हाला टेन्शन होतं, काय तुम्हाला मी मम्मी सरप्राईज सरप्राईज दिलं होतं त्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी बोललो होतो की खूप अर्जंटमध्ये द्यावं लागतं आहे आम्हाला सरप्राईज, सांगावं लागतं आहे, खूप मोठं कारण होतं, खूप टेन्शनचं कारण होतं.
आणि त्याच्या मागं खूप मोठं कारण आहे.
तर तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला आता शेअर करू. आता सुरुवातीपासून सुरू करूया.
हम्म.
पायल सांगल, मी ऐकल, तुम्ही पण ऐका.
<laughs> याला तर माहिती आहे, पण तुम्ही ऐका. तर गाईज सगळ्यात पहिलं तर म्हणजे ना मी सांगू शकत नाही की मी प्रेग्नेंट आहे हे मला माहितीच नव्हतं खरं. आणि ही गोष्ट खरी आहे की मी प्रेग्नेंट होते दीड महिना आणि ती गोष्ट मला माहितीच नव्हती.
एक महिना ना, एक महिना, एक एक महिना, एक महिना, एक महिना.
एक महिना का दीड महिना, अरे ते पण नाही माहिती की किती महिना, हा एक महिना असेल बहुतेक.
दहा तारीख होती ना, दहा तारीख, दहा तारीख आपलं
हां एक महिना मला माहितीच नव्हतं. आणि ऑब्व्हियसली पहिल्यांदा कोणालाच कळत नसतं, तसं मलाही माहीत नव्हतं. आणि झालं असं की मी आहे ना वातावरणमध्ये मध्ये चेंज होत होतं, म्हणजे ही चार महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, नाही तीन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे,
ऑगस्टमधली, चौ चौ चौदा ऑगस्टमधली.
हां चौदा ऑगस्ट मधली गोष्ट आहे ही, की मी खूप जास्त आजारी होते. तुम्ही बघितलं पण असेल ब्लॉगमध्ये, मला खूप सर्दी खोकला,
अर्धी आजारी होती, पायाची घरची तिला भेटायला आलती. आठवा आठवा तो व्लॉग, पायाला आजारी आजारी आम्ही म्हणत होतो.
हां हां कफ झालता मला खूप जास्त.
हां तव हां तेव्हा
आणि मग रात्रीचं असंच मला खूप त्रास व्हायला लागला, म्हणून आम्ही तर जवळ क्लिनिकमध्ये गेलो गेलो मग तिथं लेडीज होती डॉक्टर. मग तिने माझी अशी ना हाताची नाडी चेक केली आणि त्यांनी मला विचारलं की तू प्रेग्नेंट आहे का? मी म्हणलं, मी हसतच त्यांना म्हणलं, कारण मला असं कोणी विचारलं तर मी ऑब्व्हियसली नाहीच म्हणणार ना. तर मग असं मी त्यांना रिप्लाय दिला. तरी ते डॉक्टर मला बोलले की नाही चेकअप करायचं का? तर मी म्हणलं नाही नाही मी प्रेग्नेंट नाही. मी त्यांनाच म्हणलं नाही नाही मी प्रेग्नेंट नाही आहे. तर ते मला परत बोलले की तू एकदा चेकअप करून घे, मी सांगते म्हणून कर. तर मी म्हणलं ठीक आहे मी घरी करते म्हणून. मग मी त्याच दिवशी रात्री मेडिसिन आम्हाला घ्यायच्या होता मेडिकलमधून, तर मी प्रतीकला घेतला आणि प्रतीकला सांगितलंच नव्हतं की मला किट पण घ्यायचं आहे म्हणून, कारण की डॉक्टरांनी सांगितलं होतं चेकअप कर म्हणून. तर मी प्रतीकला काय सांगितलं नाही, फक्त म्हणलं मेडिसिन घ्यायच्या ते. आणि प्रतीक पण काय मेडिकलमध्ये प मेडिकलपर्यंत नव्हता आला, त्याच्यामुळे मला ते इझी झालं घ्यायला.
मी गाडीवर बसूनच होतो.
प्रतीक होता गाडीवर बसून. मग मी घेतलं तिथून मेडिसिनसोबत किट पण घेतलं आणि ते गपचूप माझ्या खिशात पण टाकलं. मला असं वाटतंय आज असा खिशाचाच कोणता तरी ड्रेस होता म्हणून याला पण कळलं नाही की माझ्या हातात अजून काय आहे म्हणून.
आणि तेव्हाच शूज पण घेतले होते ते
हम्म. आणि काय झालं,
प्लॅनिंग करून.
मला दुसऱ्या दिवशी सकाळी कळलं होतं गाईज, थांब एक मिनटं, शूज त्या दिवशी नव्हते घेतले कारण मला त्या दिवशी रात्री नव्हतं माहिती ना कन्फर्म.
आजचाच आहे का? अच्छा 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 अच्छा.
तर काय झालं, दुसऱ्या दिवशी मी ते किट घेतलं होतं ना, म्हणजे आदल्या दिवशी रात्री घेतलं होतं किट. तर सकाळी मी तुम्हाला जसं की तुम्ही हां, आणि चौदा ऑगस्टला मी सकाळी चेक केलं होतं.
तेरा तेरा ऑगस्टच्या रात्री घेतलं होतं.
चौदाला असणार आहे, हां चौदालाच मी चेक केलं.
त्या दिवशी लगेच सांगितलं मला रात्री.
मी चौदाला सकाळी चे चेक केलं आणि मी अंदाज असा लावला, आता म्हणलं लाईफमध्ये पहिले
हाच ड्रेस होता माझा. हम्म. आणि त्या दिवशी त्या दिवशी होती आमची ज्वेलरीच्या बिझनेसची ओपनिंग.
बिझनेस ओपनिंग
काय को इडन्स काय असं त्याला, योगा योग असेल, काय योगा योग असेल.
कोइन्सिडन्स योगा योगा
त्याच दिवशी आमचा ओपनिंग होता आणि त्या दिवशी न्यूज सकाळी पाहायला कळली.
आणि तुम्हाला सांगते, मी त्या दिवशी कॅमेरा चालू ठेवला होता. मला माहीत नाही का, मला असं वाटलं की नाही की मी लाईफमध्ये हे पहिल्यांदा करतेय तर बघू आता, ऑब्व्हियसली आता डॉक्टरने सांगितलं म्हणलं काहीतरी त्यांना तर कळलं असेल.
असं होतं की आमचा प्रत्येक मुवमेंट हा सेव्ह करून ठेवायचा आहे मेमरी म्हणून.
कॅप्चर, हां
उद्या आम्ही, आत्ता आमचं वय किती, पंचवीस, उद्या आम्ही पन्नास साठ वर्षाचे असो, पन्नास साठ वर्ष असताना आम्ही म्हातारे असावं.
ते मेमरी आम्हाला
आता मोबाईल तर आम्हाला यूज करता येतोच, म्हातारे असतो आम्ही, म्हातारे पण काय काम आहे आमचेच जवानीतले व्लॉग व्लॉग ह्या टायमिंगचे आम्ही बघणार.
व्लॉग बघायचे.
एका प्रकारे आमची लाईफची डॉक्युमेंटरी म्हणू शकतो आपण की म्हातारेपणी आम्ही आमचेच बघणार, अरे आम्ही कसं होतं तेव्हा, काय बोलायचो, कसं करायचो, एक प्रकार तेच
हम्म. मग मी काय केलं, ती मेमरीसाठी तो व्हिडिओ कॅप्चर केला, कारण की लाईफमध्ये मी ते किट आणि ते सगळं पहिल्यांदा करत होते आणि मला माहीत नव्हतं, शून्य टक्के होतं मला त्याचा अंदाज आणि नॉलेज पण नव्हतं काय.
नॉलेज.
मी यूट्यूबला करायच्या पहिले ते सर्च केलं होतं की कसं काय असतं नक्की, तर मी सर्च केलं होतं आणि मी चेक केल्यानंतर ते पॉझिटिव्ह आलं. मग तर काय, मी तर शॉकमध्ये होते आणि पूर्ण तो दिवस मी कसा घालवला, कारण की त्या दिवशी आमची ओपनिंग होती आणि प्रतीकला सांगायचं होतं मला. परत म्हटलं आता ओपनिंग झाल्याच्या नंतर वेळ भेटतोय का नाही, तर मी त्या दिवशी काय केलं, प्रतीकला म्हटलं चल मला कानातले घ्यायचे आहेत नाही का, मी साडी वेअर केली होती, तर त्याला असंच काहीतरी फसून मी म्हटलं चल मला हे घ्यायचं ते घ्यायचं आहे, ह्याला असं करून मी मार्केटमध्ये घेऊन गेले. गेले तर त्याला गाडीत, तो गाडीवरच थांबतो शक्यतो असतं तर, कारण की तो त्याला फिरायला नाही आवडत. तर मी काय केलं, चप्पलच्या दुकानात गेले आणि पहिले ते छोटेवाले शूज दोन तीन दुकानात शोधले, पण एवढे छोटे मला भेटले नाही, एवढे मोठे भेटले शूज. पण मी म्हटलं चला काय हरकत नाही, मला सरप्राईज द्यायचं आहे बस, आणि आजच्या आजच सांगायचं आहे प्रतीकला, कारण मला त्या दिवशी झोपच लागली नसती जर मी याला सांगितलं नसतं तर.
आणि जे पडत करत नाही <laughs> जास्त वेळ
आणि मग ते सरप्राईज झालं नसतं, मी ह्याला नॉर्मली सांगून टाकलं असतं.
स्पॉईल झाला असं सगळं
हां, मग मला त्याला सरप्राईज द्यायचं होतं. आणि त्या दिवशी हा खूप दमला होता, खूप जास्त याने मेहनत केली होती, सगळं लावलं होतं डेकोरेशन वगैरे दिवसभर, खूप म्हणजे खूप मेहनत त्यांनी त्या दिवशी केली होती.
ओपनिंग होती, खूप पळापळ होती.
आणि दमलेला पण खूप होता, त्याच्या डोळ्यावरूनच वाटत होतं मला की दमलाय, कसं देऊ आता ह्याला सरप्राईज. पण मी त्या दिवशी म्हणलं नाही, काही झालं तरी सरप्राईज देणार.
त्या दिवशी मी म्हणत पण होतो, पायल उद्या दे काय असेल ते, आता आराम करून घे, आता नको काय, माझी रिॲक्शन पण काय एवढी येणार नाही तुझ्या काय सरप्राईजला, तर नको देऊ.
हां,
तरी पण नाही म्हटले आत्ताच द्यायचं आहे.
तर मी दिलं त्याला सरप्राईज. आणि दुसऱ्या दिवशी ह्याला सरप्राईज दिलं. दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच गेलो हॉस्पिटलमध्ये.
नाही, सरप्राईज सरप्राईज दिलं, ब्लॉग संपला, तिथनं पुढं झालं टेन्शनचं काम चालू.
हां. हम्म. हम्म.
मग पायलने मला ब्लॉग बंद केल्यानंतर सांगितलं, प्रतीक काय काय तू सांग आता पुढं.
<laughs> म्हणजे काय झालं ना, आम्ही मुंबईला सुद्धा गेलो होतो आणि माझं त्या महिन्यात खूप ट्रॅव्हल झालं होतं. आम्ही ह्याच्यासोबत मी दूध आणायला सुद्धा जा जात होते.
म्हणजे चार दिवस पाच कंटिन्यू, हां असं पोटावर असं अंगावर घेऊन महिनाभर ती माझ्यासोबत दोघांच्या मध्ये
हो, मी ह्याच्यासोबत दूध आणायला जायचे. असं कॅन्ड होतं ना त्यामध्ये. एक महिना म्हणजे जेव्हा मी प्रेग्नेंट होते ना तेव्हा सुद्धा मी ते कॅन्ड घेऊन दोघांच्या मध्ये बसत होते.
टू व्हीलरवरती मध्ये कॅन, पायल मी पुढं, पायल मागं, पाय अशी अंगावर घेऊन कॅन, चाळीस लिटरचा कॅन बसायची.
आणि हो. हम्म.
पायला तर काहीच माहीत नव्हतं.
मला माहितीच नव्हतं गाईज, नाही तर मला माहिती असतं तर मी तसं केलंच नसतं. ते चुकून आता काय बोलू शकत नाही त्या गोष्टीबद्दल, जे झाल्या गोष्टी त्या झाल्या.
सांग वाईट काय नाही, आता आम्ही तुम्हाला शेअर करतोय काय आमची कसं होतं, काय कंडिशन होती.
हम्म. हम्म, की काय झालं होतं नक्की.
आता वाईट काय नाही, सगळं चांगलं आहे.
आणि त्याच्या आधीच आम्ही मुंबईला सुद्धा जाऊन आलो, ट्रेननी प्रवास केला,
मुंबईला ट्रेननी प्रवास केला, ट्रेननी प्रवास पुण्यापासून
उभं राहून, उभं राहून.
मुंबईपर्यंत तीन चार तासाचा प्रवास अक्षरशः उभं राहून केलाय आम्ही. ते दरवाजा पैसे थांबून अक्षरशः आम्हाला काही माहीत नव्हतं.
हम्म.
हिला पण तेव्हा माहीत होतं आणि मला पण काही तेव्हा माहीत नव्हतं.
मला तर मला ते आठवलं ना, मला इतकं वाईट वाटतं ना की अरे यार, मला जर माहिती असतं तर मी एवढा प्रवास नसता केला.
अरे पण तू असं काय हे करतेस हे असं?
अरे नाही, म्हणजे आता बघ ना,
असं तू असं का करतेस की असं काय आता हे विषय
नाही पण आता बघ ना, जेव्हा आपल्याला नंतर कळलं की मी प्रेग्नेंट आहे तेव्हा किती आपल्याला गिल्ट वाटत होतं. तुला पण वाटत होतं ना की आपण खूप जास्त प्रवास केलाय.
मग आता काय तसा विषय नाही आपण हे करायला.
आता तसा काही विषय नाहीये, पण तेव्हा मला तसं वाटतच होतं.
आता शेअर करतो तुमच्याबरोबर जर्नी, कारण तुम्ही पण बघताल आणि भविष्यासाठी आमच्यासाठी पण एक डॉक्युमेंटरी राहील की असा व्हिडिओ लाईफ टाईम युट्यूबवर व्हिडिओ पडले की लाईफ टाईम आम्ही ह्या जगात नस नसल्यानंतरही समजा म्हणजे उदाहरण सांगतोय, पन्नास साठ वर्षाचा आम्ही झालो तरी पण व्हिडिओ हा युट्यूबवर राहणार असं आहे.
हम्म. हम्म. राहणार, बरोबर.
म्हणून एक डॉक्युमेंटरी एक स्टोरी तुम्हाला सांगतोय झालं कसं. तर झालं काय तर पुढं प्रवास तुम्हाला सांगितलं भरपूर प्रवास बिझनेसचा आम्हाला सकाळ सकाळ संध्याकाळ पळपळ गाडी होती, नुसतं उभं राहून काम होतं सगळं, मुंबईला वगैरे सगळं केलं.
हम्म. हम्म.
आणि तिथून पुढं
ऑब्विसली लेडीज प्रॉब्लेम सगळ्यांना महिन्याच्या महिन्याला असतो. तर मला तर त्यातलं काही नॉलेज नव्हतं. तर असं झाला प्रॉब्लेम की ब्लिडिंग होत होतं. आणि मी ते रात्री मग सरप्राईज नंतर प्रतीकला सांगितलं. प्रतीकला पण आला, प्रतीकला पण आलं टेन्शन, मला पण आलं टेन्शन की म्हणलं आता प्रेग्नन्सी हे पॉझिटिव्ह आहे तर असं का होतंय नाही का, ते आम्हाला काही माहीत नाही.
ते सांगितलं टेन्शन पुढं टेन्शन चालू.
तर मग आम्ही काय केलं, सकाळी सकाळी उठलो, कारण रात्री टेन्शन घेऊन तर काय होणार नव्हतं.
सकाळ सकाळ म्हणलं झोप आता.
सकाळी सकाळी उठलो.
त्यातलं आपलं नॉलेज झिरो होतं की नेमकं कशामुळे होतं काय होतंय.
हां.
तर मग सकाळी उठलो आणि आमच्या इथं जवळ एक चांगली अशी डॉक्टर आहे तिच्याकडे गेलो. तिच्याकडे गेलो, तिला सांगितली सगळी कंडिशन काय काय कसं काय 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 होतं आहे नेमकं.
हम्म.
तिने चेक केलं पायाला आतमध्ये नेऊन. ती म्हणली ह्यांना एक इंजेक्शन द्यावं लागलं आता अर्जंटमध्ये, हां दोन, नाही तर सलाईन पण लावायला लागेल म्हणले.
एक नाही दोन. हम्म.
इंजेक्शन द्यावं लागलं म्हणले. इंजेक्शन देऊन इथं हिला जवळजवळ एक दीड तास असं झोपून राहावं लागेल इंजेक्शन दिल्यानंतर.
तर काही आत्ता एक इंजेक्शन दिलं आहे मला आणि थोडासा आराम करायला लावला एकटेच. मग त्याच्यानंतर मग घरी जायचं आहे. सो इंजेक्शन दिले दिले लगेच उठायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी अशीच झोपून राहिलेली आहे. आणि प्रतीक गेला आहे पार्सल डिस्पॅच करायला. आणि इंजेक्शन खूप जास्त दुखतंय, कंबर कमरमध्ये दिलं आहे खूप जास्त, म्हणजे मी तुम्हाला काय सांगू, कंडिशन हालत माझी खराब झाली आहे इंजेक्शनमुळे आणि खूप जास्त दुखतंय पण. आणि सोनोग्राफी पण करायची होती, पण सोनो सोनोग्राफीची डेट मला आठ तारखेला करायला लावली आहे. म्हणजे नाही का आठ, अजून एक एकोणतीस तारखेला इंजेक्शन आहे, आज बावीस तारीख आहे आणि परत त्याच्यानंतर एकोण एकोणतीस एकोणतीस तारखेला परत रिपीट इंजेक्शन हे वाला आता जे मला दिलं आहे तेच. आणि त्याच्यानंतर मग आठ तारखेला सोनोग्राफी आणि मग त्याच्यामध्ये आम्हाला दिसेल आमचं बाळ छोटंसं. मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कधी सोनोग्राफी आम्ही करतोय आणि कधी आम्ही ते बघतोय सोनोग्राफीमध्ये बाळ आमचं पहिल्यांदा. मला वाटलं आज सोनोग्राफी करतील, पण आज नाही आहे, अजून एक वेळा रिपीट इंजेक्शन आहे, मग त्याच्यानंतर सोनोग्राफी आहे. सो थोडीशी वाट बघते, तर काय करणार, वाट तर बघावी लागेल ना.
इंजेक्शन हे प्रोटेक्शनसाठी असतं. जर म्हणली तिने मॅडमने आम्हाला स्पष्ट सांगितलं ते, म्हणले अशी कंडिशन आहे ना तुमची, राहील पण आणि नाही पण, या मधल्या स्टेजला म्हणली ते तुमच्यावर आहे, तुम्ही किती काळजी घेताय ते.
हम्म.
तर तिने एक तास तिला ठेवलं, झोपली तर इंजेक्शन हां तू बोल.
इंजेक्शन दिलं होतं, म्हणजे ते इंजेक्शन ह्यासाठी होतं की ते आपलं गर्भाशय प्रोटेक्ट म्हणजे नाही का गर्भाशयाला प्रोटेक्ट करून ठेवतं. कारण की माझा प्रवास लय झाला होता, त्यात त्यांनी पण ते सांगितलं की पहिलं पहिलं सुरुवातीला कोणाला माहीत नसतं की ते प्रेग्नेंट आहे, भरपूर काम होतं, सीड्या, मी तर सीडी दन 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 दन, माझ्या तर सीडीवरनं चढणं एकदम ट्रेनच बुलेट ट्रेन सुटते माझी ट्रे सीडीवरनं, तर मी तर अशीच चालत होते एवढे दिवस, मला माहितीच नव्हतं.
दन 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 कर.
तर त्यांनी सांगितलं की हे नॉर्मल आहे म्हणले, हे सगळ्यांना होतं, म्हण तू टेन्शन घ्यायचं काही कारण म्हणजे तुम्ही टेन्शन घेऊ नका, राहिलं तर राहील सुद्धा आणि नाही तर नाही सुद्धा, म्हणजे आमच्यावर आहे, म्हणजे आम्ही किती काळजी घेतो त्याच्यावर आहे.
ते तुमच्यावर आहे म्हणले, त्याच्यावर आहे. तिने पाहायला पूर्णपणे
तीन दिवस बेड रेस्ट सांगितलं होता, म्हणजे बेड रेस्ट म्हणजे कम्प्लीट बेड रेस्ट, उतरायचं सुद्धा नाहीये.
हां ती म्हणली हां ती म्हणली
मी त्यांना म्हणलं की थोडं थोडं काम करू शकतो का, शकते का म्हणजे मी, तर ते म्हणले नाही, फक्त तू टॉयलेटला आणि आंघोळीला उतरू शकती, बाकी तू जेवण सुद्धा बेडवरच करायचं, खाली उतरायचंच नाही. तीन दिवस कम्प्लीट बेड रेस्ट सांगितलेला. आणि त्या काळामध्ये <laughs> आम्ही खरंच म्हणजे केलं आम्ही ते.
आणि ते तिथून पुढं मग ते झालं. तिथून मग त्याच दिवशी त्याच दिवशी मग तो व्लॉग मी तुम्हाला सांगितलं अर्जंट अर्जंटमध्ये हा व्लॉग शूट करतोय, मग मी यांना सरप्राईज द्यायला जमलं नाही, कारण घरात ती डॉक्टर पण म्हणली होती तुमचं कारण घरात मोठं असेल तर त्यांना घेऊन या.
हम्म. त्याच दिवशी आम्ही दिलं मग सरप्राईज. हम्म.
तर मग आम्हाला आम्हाला पण असं होतं की मग मी यांना पण ते खुशीची गोष्ट आहे, आपण ते जरा केलं पाहिजे, व्हिडिओ वगैरे रेकॉर्ड केलं पाहिजे. तर म्हणलं हिला इंजेक्शन दिलं लेट, तिला थोडा तिथे रेस्ट का दिला.
हो.
मी माझ्या कामावर उरकून आलो, तेव्हाच बिझनेस चालू केला होता. तेव्हा बिझनेस आपले भरपूर ऑर्डर पडत होत्या, भरपूर. ती धावपळमध्ये म्हणजे ती पॅकिंग पॅकिंग वगैरे वगैरे करून मीच धावपळ करतो सगळे तेव्हा त्या पिरियडला.
हम्म.
तर
आणि तुम्हाला खरं सांगते, तीन दिवस माझा कम्प्लीट बेड रेस्ट होता.
येस
आणि त्या दिवशी आम्ही मम्मीला पप्पाला पण सांगितलं, कारण की त्यांनी सांगितलं होतं डॉक्टरांनी की घरात पण सगळ्यांना सांगा, म्हणजे ते तुम्हाला आराम करू करायला देतील, म्हणजे कम्प्लीट बेड रेस्ट देतील.
सांगणं गरजेचं होतं. हां आराम देतील. येस, ह्याच कारणामुळं घरात लवकरात लवकर सांगत होतं.
घरात एमर्जन्सीमध्ये सांगितलं आणि काही आम्हाला जास्त करता पण नाही आलं.
हां कारण पायाला बेड रेस्ट द्यायचा होता, घरात सांगणं गरजेचं होतं की पायाला बेड रेस्ट काय द्यायचं ते, त्यामुळे आपण खायला पळलं नव्हतं.
हम्म. हम्म.
लगेच घरात सांगितलं, ते शूट केलं, तुम्ही ते लॉक सगळे बघितलं. तिथं पण लॉक तो शूट झाल्यानंतर मम्मीला पण खरी खरी कंडिशन सांगितली, त्यांना बाबा असं असं आहे, डॉक्टरने असं असं सांगितलं आहे.
हम्म.
तर त्यानंतर मम्मी पण टेन्शनमध्ये आली. मम्मीला सांगितलं पूर्ण पायाला बेड रेस्ट दिलेला आहे तीन दिवस. तर पायल अक्षरशः मिनी मम्मीनी पप्पा पण म्हणू शकता, पायलला बेडच्या खाली पायही ठेवून दिला नाही, पायही ठेवून दिला नाही.
हम्म. आणि खरं सांगते तुम्हाला,
अक्षरशः मी भांडी घासल्यात वरती, खाली जाऊन भांडी घासल्यात, चहा बनवलं
चहा बनवलाय, भांडी घासली, फरशी पुसली, झाडू मारलाय प्रतीकनी, घर आवरल्यापासून त्यांनी सगळे सगळे कामं केले.
आम्ही.
ते जीवनामध्ये खरंच मी ते क्षण विसरू शकत नाही.
हो येस.
त्यांनी तीन दिवस एवढं माझ्यासाठी केले ना.
आणि मम्मीने पण खूप,
हो, मग म्हणजे कसं बायका तर करतात रे, बायका तर करतात, पण कसं तू नवरा म्हणून तू केलंस हे माझ्यासाठी एवढं मोठं आहे ना खरंच, आणि ते मी कधीच नाही विसरू शकत.
हां पुरुष म्हणून मी या गोष्टी पायलला अक्षरशः सकाळचा नाश्ता बेडवरती, चहा बेडवरती, संध्याकाळचं जेवण बेडवरती, मी खालून वरती घेऊन यायचो.
आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, मला एक दिवस दुपारचा असा बारा वाजता चहा पिऊशी वाटत होता, चहाचा नाश्ता. ह्याने माझ्यासाठी पहिल्यांदा आयुष्यात चहा बनवलाय. ह्याने कधीही चहा नाही बनवलेला, ह्याने पहिल्यांदा चहा बनवलाय माझ्यासाठी व्हिडिओ कॉलवरती.
व्हिडिओ आहे आपल्या रील्सवरती
ते पण मी त्याला सांगितलं की असं असं बनवायचंय म्हणून, आणि त्याने चहा बनवून आणला होता माझ्यासाठी.
<laughs>
खरंच ते दिवस ना, तीन दिवस ना, म्हणजे आम्ही देवाला ना प्रार्थनाच करत होतो की देवा असं काही नाही व्हायला पाहिजे. म्हणजे कसं हे सगळं नॉर्मल आहे गाईज.
म्हणून हां
हां तुम्हाला सांगते आता बघा, प्रत्येक लेडीजला काही लगेच कळत नाही की ते प्रेग्नेंट आहेत म्हणून. एक महिना किंवा दीड महिन्यांच्या नंतर काय काही लोकांना कळतं. आणि माझ्या बाबतीत पण तसंच झालं, फक्त माझं एवढं झालं की माझा प्रवास खूप जास्त झाला.
प्रवास त्याच दरम्यान प्रवास खूप बोला.
आणि मग त्याच्यामुळं मला समजलं नाही की पिरियड्स चालू आहेत, म्हणजे नाही का लेडीज प्रॉब्लेम चालू आहे. त्या दरम्यान मला नाही कळलं की लेडीज प्रॉब्लेम चालू आहे का दुसरं काय विषय असं, म्हणून मी ते इग्नोर करत होते सगळं. पण ते डॉक्टरांनी सांगितल्यावरती चेकअप वगैरे, त्याच्यानंतर मग मी खूप सिरियसली घेतलं की नाही म्हणलं,
झालं त्यानंतर आम्ही हां आणि पूर्ण तीन दिवस पायाला बेड रेस्ट दिला, काहीच काम सांगितलं नाही तिला.
आराम केला.
आम्ही तिला एकदम बेडवरती आणून जेवण देत होतो. मम्मीनी, मिनी, पप्पांनी म्हणा खूप काळजी घेतली त्यावेळेस पायलची.
हम्म.
आणि त्यामुळे आत्ता हे व्लॉग तुमच्यासोबत आमची शेअर झालेले आहेत त्या गोष्टीमुळे, कारण पायलला आम्ही फुल ऑन बेड रेस्ट दिला. त्या फुल ऑन बेड रेस्टमध्ये सांगतो आमची भांडण पण झाली. आता मी घरात भांडी पडत होती, मी आता मम्मीला पण जास्त काम पडतं म्हणून नको त्रास द्यायला की
तर तो त्याने काय केलं, वरच्या बेसिनमधून पाणी जात नाही आमच्या तिथं कचरा अडकतो थोडा थोडा, तर त्यांनी काय केलं मग खाली भांडी नको न्यायला म्हणून वरतीच घासत होता भांडी. आणि त्याच्यामध्ये इथं बेसिनमध्ये भांडी घासत होता वरच्या किचनमध्ये, तिथून सगळं खालून पाणी आलं आणि माझी चिडचिड व्हायला लागली, चिडचिड व्हायला लागली माझी खूप जास्त.
खाली नाही गेलं.
मग मी त्यालाच ओरडायला लागली की कशाला तू इथं भांडी घासतोय, खाली दे ना मम्मीकडे घासायला, असं तसं. मग मी त्यासोबत तर भांडणच केली गाईज. आणि ते जाऊन द्या, माझ्या प्रेग्नन्सीमध्ये तर ग्रहण पण लागलं होतं आणि ग्रहणच्या दिवशी पण भांडणं केली याने मला,
हां तेव्हा आपण भांडण झालं असं. आता बघा नॅचरल आहे, ग्रहणमध्ये वॉमिटिंग उलटी होणं नॅचरल आहे स्त्रीसाठी. तेव्हा पण हिला उलटी ग्रहण लागायला उलटी यायला,
म्हणजे ग्रहण लागलं आणि मला उलटी आली, माझी तर चिडचिड होती.
म्हणजे ग्रहण लागलं, पितोड्याला हात चोळला, नळ फिरवला, मग असं केलं तसं केलं, माझ्या मम्मीला फोन कर.
मी सगळं आठवत होते प्रतीकला सांगायला, प्रतीक बघ ना मी उलटी उलटी तोंड धुतलं, नळ फिरवला, आता काय होईल का असं तसं. मी फुल टेन्शन मध्ये, आणि हा माझ्यावरती एवढा चिडचिड करत होता आणि भांडत होता माझ्यावर सोबत.
अरे म्हणलं
मग मी काय केलं माहिती का, मग पाया पाय टाकायचा नसतो, असं पाय करून बसायचं असतो. मी मुद्दा मग असं पाय करून बसले ह्याला उचलून द्यायला. तिथं पण आमची भांडण
तर ते कसा विषय असतो विषय ग्रहणातला. आता जे आहे आम्ही तर म्हणायला गेलं तर मी ह्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवत, पण अशी लाईफमध्ये गोष्टी येतात ना की अशा गोष्टीवर पण विश्वास ठेवायला लागतो बाबा.
बाळासाठी गाईज.
म्हणलं अरे पाहिजे काय नसतं असं, नॅचरल आहे, उलटी होणं नॅचरल आहे म्हणलं. तू उलटीच केली तर प्रॉब्लेम बाळाला होईल ना म्हणलं, नॅचरल गोष्टी नॅचरल गोष्टी हालचाल होणारच ना म्हणलं. त्यावर मग किरकिर मला ही रडायला लागली, मग मी तिला सांग सांगायचं होतं, माझी चिडचिड झाली.
आणि मला मी रडले पण, जेव्हा मी रडले पण, हा मला परत बोलते कर कर तू मुद्दाम कर कर कर.
नंतर पायलच्या प्रेग्नन्सीमध्ये हे पण आली पौर्णिमा, कुठली ती कोजागिरी पौर्णिमा, ते तुम्ही पण ब्लॉग बघितले.
अरे ती हे कोजागिरी पौर्णिमा, मग आम्ही टेरेसवरती जाऊन दूध पित होतो.
तर झाला आता प्रॉब्लेम. पाहिलं तीन दिवस फुल रेस्ट दिला, डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरनी पण सांगितलं, मग गोळ्या वगैरे दिल्या चांगल्या चांगल्या एकदम चांगल्या चांगल्या गोळ्या दिल्या एकदम.
हम्म.
तर मग सोनोग्राफी करावली, तर आम्ही सोनोग्राफी केली. सोनोग्राफी आम्हाला एक्झॅक्ट कळलं की एवढे एवढे पाहिले नऊ आठवडे झाले आत्तापर्यंत.
हम्म.
आणि जेव्हा आम्हाला कळलं होतं तेव्हा त्या तो दुसरा महिना होता, दीड महिना झाला, दुसराच महिना की पहिला झाला पुढे दुसरा लागला.
दीड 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 हा तेच दुसरा.
असं आम्हाला पण लेट कळालं होतं की प्रेग्नन्सीमध्ये पायल प्रेग्नंट आहे म्हणून. तर ते सगळं झालं. त्यानंतर आता मग आम्ही सगळे व्लॉग शूट केले, सगळं शूट केलं, सगळं शूट केल्यानंतर मग ते आम्ही आत्ता तुम्ही विचार करा दहा जुलै, दहा जुलै डॉक्टरांनी तारीख सांगितली होती दहा जुलै, आणि आम्हाला ऑगस्टमध्ये समजलं होतं. आम्ही व्लॉग पोस्ट केला आहे ऑक्टोंबरच्या एंडिंगला, तीन महिने संपून गेलं, च चौथा महिना संपत आलाय तेव्हा.
हम्म. हम्म. तेव्हा मी तुम्हाला सांगितलं,
तर कन्फ्यूज होऊ नका तुम्ही. आम्ही हिने जे तुम्ही चिकनचं म्हणला नॉनव्हेज खाऊ नकोस, नॉनव्हेज, जेव्हा आम्हाला कळलं, आता एक महिना आम्हाला माहीत नव्हतं, जुलै ते ऑगस्ट खाल्लं असेल आम्ही, आम्हाला माहीतच नाही, खाल्लं आम्ही तेव्हा चिकन बिकन खाल्लं असेल, पण जेव्हा आम्हाला कळलं तेव्हापासून ते तीन महिने पूर्ण होईपर्यंत आम्ही पाय
तोपर्यंत खाल्लं असेल, माहीतच नव्हतं तेव्हा. मी काही खाल्लेलं नाहीये.
जे तुम्ही व्लॉगमध्ये बघितलंय
मी माझ्या मनावरती खूप जास्त करून, आणि तुम्हाला आता खोटं वाटेल, मी आता किती मला पाचवा महिना लागल, मी चहा सुद्धा तीन चार वेळाच पिलीये. कॉफी महिन्यातून ना, महिन्या महिन्यातून पण नाही, मी म्हणजे एकच घोट असा चहा पिते, चहा पण नाही पित मी, कॉफी नाही.
महिन्यातून दिसत नाही आतापर्यंत.
परत तुम्हाला सांगते जे हिटचे हे असतात ना, काय खायचं असेल ते सुद्धा मी खाल्लेलं नाहीये.
हम्म. तर तर विषय जो तुम्ही व्लॉगमध्ये बघितला शेवटचा जो व्लॉग होता कालचा, त्यात ती चिकन ते तीन महिने पूर्ण झाले होते तेव्हा तिच्या बहिणीला सरप्राईज दिले, मम्मीला सरप्राईज दिले, दिले एक पिरियड तुम्ही बघा, पहिला मा पहिला सरप्राईज पहिला दिलं, थांबा स्वतः कळलं त्या दिवशी मला दिलं, लगेच पंधरा ऑगस्टला मम्मीला दिलं.
हम्म. तेव्हा खाल्लं. हम्म. मम्मीला सरप्राईज कधी दिलं? हम्म. हम्म.
पंधरा ऑगस्टला मम्मीला सांगितलं, मम्मी म्हणली कोणाला लगेच सांगू नकोस, पहिली सोनोग्राफी होऊन दे मग सांगू.
हम्म.
पहिली सोनोग्राफी आमची झाली बारा सप्टेंबरला, बारा सप्टेंबरला जवळ पहिली झाली, त्यानंतर मग पायलच्या मम्मीला दिली.
हम्म.
म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर एक महिना गॅप गेला, बारा ऑगस्टला आमची सोनोग्राफी झाली, कन्फर्म झालं वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
हम्म.
त्यानंतर पायलच्या मम्मी सांगितलं.
म्हणजे जेव्हा आम्हाला कळलं की एकदम बाळ एकदम चांगलं आहे तेव्हा आम्ही मम्मीला सांगितलं.
हां
म्हणजे कसं ना, परत सगळे नाराज नको व्हायला म्हणून आम्ही थोडासा वेळ घेतला.
नाराजचा विषय नाही, त्यांची पण खुशी या गोष्टीमध्ये, त्यांना पण खुशी द्यायला पाहिजे आपण ती.
हम्म. आणि मग मी पण मम्मीला पण सांगितलं होतं की लगेच सगळ्यांना नको तू पण सांगू घरात, थोडं थांब अजून नाही का, तिसऱ्या महिन्याची सोनोग्राफी किंवा दोन महिने कंप्लीट होऊन दे, तेव्हा आपण मग आपण सगळ्यांना फॅमिलीमध्ये सांगू.
येस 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 तर मग विषय ते झालं. त्यानंतर मग जो लास्टवाला व्लॉग आहे त्याच्या बहिणीचा, मोठ्या बहिणीला तर व्हिडिओमधूनच कळलं होतं की पाहायला असं असं आहे, त्यांना आधीच अंदाज आला होता.
बहीण आहे, बहीण म्हणजे दुसरी आई असती. आणि आपल्या बहिणीचं चाल ढाल सगळ्या <laughs> बहिणींना माहिती असती. मी कधीही असा वन साईड जास्त पदर घेत नाही, त्याच्यामुळे माझ्या मोठ्या बहिणीला डाऊटच आला होता, ही वन साईड पदर घेतीये, ही तीन महिने झालं मम्मीला मम्मीला भेटायला आली नाहीये.
हम्म घरी आलं नाही.
हम्म.
बघा, ह्याच्यावर माझ्या मोठ्या बहिणीला कळलं होतं.
हम्म, कळलं होतं तिला. मग ते दुसऱ्या बहिणीला मग आम्ही सरप्राईज दिला. तर तुम्ही बघितलं कॉमेडी व्लॉग झालाच, <laughs> रिॲक्शन दिले.
ती तर एकदम फनी ब्लॉग, तिने तिने तर एकदम रिएक्शनच फनी दिले.
हम्म. ते आम्ही परत एक महिन्यानंतर जवळ आत्ता सप्टेंबर एंडिंगला जवळजवळ स सरप्राईज.
सांगितलं.
असं नाही की सांगतच सुटलोय, कळलंय आणि आम्ही आम्ही सांगतच सुटलोय चला गावाला असं असं. खूप लोकांना वगैरे समज झाला असेल की ह्यांना झालंय की नवलं झालंय का, की सगळीकडे सांगत सुटल्यात, असं नाही आहे.
हम्म असं नाही.
स्टेप स्टेपने सांगत गेलो आम्ही, जसं कन्फर्म होत गेलो तसं.
हां,
फक्त व्लॉग सगळे तीन महिने पूर्ण झाले की आम्ही टाकलेत.
आता टाकले ब्लॉग म्हणून तुम्हाला कन्फ्युज होत आहे की.
येस, कारण प्रॉब्लेम टाकायला पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, आमचं लाईफ आणि आमचं काम, मोस्टली पायाचं काम हेच आहे जे तुम्ही बघताय.
आणि हे बघा, तुम्हाला सांगण्याचा लवकर हा मुद्दा आहे, कारण की माझं आता पोट दिसणं चालू झालंय. सो मला रोज व्हिडिओ करावे लागतात किंवा ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला हां तुम्हाला पोट माझं दिसणारच.
येस, प्रमोशनचे काम आहे त्यात.
परत तुम्ही म्हणणार दीदी तू प्रेग्नेंट आहे का, सांग ना सांग ना, मग तुमचे ते कमेंट येत होत्या, मग ते इग्नोर करायला पण मला ते चांगलं वाटत नव्हतं.
इग्नोर करायला लय चांगलं नव्हतं वाटत, बरोबर आहे.
आणि असं वाटत होतं अरे आपण कधी सांगायचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीला कधी सांगायचं, मग ते सगळं पण होतं आमच्या मनात. मग म्हणलं जाऊन दे चला आपण सांगून टाकू, आता चार महिने कंप्लीट झालेत, आता सांगू असं.
येस, त्यामुळे तीन महिने असं नाही की तुम्हाला गैरसमज असेल तीन महिने सांगितलं की सांगायचं सुटलं सगळीकडे, असं नाही.
हम्म.
गॅप तुम्हाला सांगितलंय, पंधरा ऑगस्टला आम्हाला कळलं, मम्मी पप्पाला पंधरा ऑगस्ट सांगितलं, नंतर बारा सप्टेंबर नंतर पायलच्या मम्मीला सांगितलं एक महिन्यानंतर, परत एक महिन्यानंतर पायलच्या घरी सांगितलं. बाकी आम्ही कोणालाच काहीच सांगितलं नाही. दोनच घरं फक्त माहित होतं, दोनच घरं माहित होतं.
आणि हे चार महिने आता मला गाईज पाचवा महिना लागल.
येस, दहा तारखेला
हां, तर आता हे चार महिन्यात ना प्रतीकने माझी एवढी काळजी घेतली आहे ना, म्हणजे तुम्हाला सांगते नाही प्रतीकने का काय काय काळजी घेतली, ते काळजी ती वेगळी रे, ती वेगळी काळजी.
सगळ्यांनीच घेतली, असं नाही प्रत्येकने घेतली म्हणून, पप्पांनी पण घेतलेली काळजी माहिती का?
म्हणजे कसं कंटिन्यू तू माझ्यासोबत जास्त असतो, म्हणजे तुझी काळजी करणं वेगळं. म्हणजे माझं बघ ना, हे सगळं बिझनेस तू सगळा आत्ता हँडल करतोयस, म्हणजे मी जरी दमले मला तर झोप म्हणतो गोळी खाऊन, तू आराम कर, तू बस, मला सांग फक्त काय करायचं मी करतो. घरातले पण काय पण छोटे मोठे काम असो किंवा झाडू असो काय असो, कपडे मशीनला आहे ना, तुम्हाला खरं सांगते मी आता लावत नाही जास्त, माझ्याकडं आत्ता आत्ता मी लावायला लागली आहे, पण हाच लावत होता. इथून मागं जेवढे पण महिने झाले तेवढे वाळ्यात सुद्धा वरती जाऊन टेरेसवरती हा टाकत होता, कारण मला सीडी पण जास्त चढायला उतरायला नव्हते लावले. आत्ता आत्ता मी सीडी जास्त चढते आणि उतरते, पण मला थोडे दिवस नाही का सांगितलं होतं डॉक्टरांनी, आणि आता पण सांगतात की जास्त वरती खाली करू नको जिने, त्याच्यामुळं हा जातो टेरेसवरती, कपडे वाळत टाकतो, कपडे परत घेऊन येतो, ते परत कपड्यात ठेवतो. <laughs>
कशासाठी? आपलं फ्युचर चांगलं होण्यासाठी, बाकी काही नाही.
हा, म्हणजे मला त्रास जास्त नको व्हायला म्हणून.
बाकी परत येस येस,
आणि खूप जास्त काळजी घेतो. मगाशी पण मला ओरडला, खाली का वागते, खाली का वागते, खाली का वागते.
तेच ते लगेच लोकांनी नोटीस केलं एका व्लॉगमध्ये. प्रत्येक ओरडला तुला जेव्हा तू हर्षल उचलू नका म्हणून, आम्हाला तेव्हाच कळलं होतं.
म्हणजे मला हा ना सम्यकला पण उचलून देत नाही.
असं आहे, काळजी खूप करतो. आणि
काय राहतं, काय होतं, आपण अशा बारीक बारीक चुका करतो. आता आपण लेडीजने आता असं बसून खाली वाकलं पाहिजे ना सरळ, ही अशी वागते म्हणजे इथून कमर असं, त्यामुळं मग कसं होतं, आपण बारीक बारीक चुका करतो, त्यातून काही ना काहीतरी कॉम्प्लिकेशन घडतात.
हम्म शोध अरे ते
मग आपल्याला काय वाटतं, अरे मग नजर लागली, हे झालं ते झालं, अशा गोष्टी लोकांना वाटतात की हे नजर लागली म्हणूनच झालं.
हम्म
तर हे बारीक बारीक चुका करण्यामुळे होतं. गोळ्या गोळ्या वेळेवर न खाणं, कसं पण उठणं, कसं पण चालणं.
आणि खरं सांगते, गोळ्या खाऊशीच वाटत नाही मला.
तर अशी होती जर्नी आमची. तुमचे काय कन्फ्युजन असतील तर कमेंट करा ह्याच ब्लॉगला. आपण अजून एक स्टोरी टेलिंग व्हिडिओ करू तुमच्यासाठी आणि सांगू तुम्हाला अजून काय काय असेल ते.
<laughs> अजून काय होतं कधी
फक्त गैरसमज सगळं दूर करा. आता इथून पुढे आपले नेहमी चांग चांगले ब्लॉग येतील आणि मागच्या ज्या ब्लॉगला तुम्ही सपोर्ट केलंच त्यासाठी प्रेम खूप
मनापासून प्रेम खरंच, आणि असा सपोर्ट करत राहा.
खूप प्रेम, असंच सपोर्ट करा. नवीन कोण ऑडियन्स असेल, सबस्क्रायबर असतील तर त्यांनी प्लीज नवीन नवीन सबस्क्रायबरनी कमेंट करा. जे नवीन कोण बघत असेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा.
हम्म आणि सांगा आमचे ब्लॉग कसे वाटतात ते.
चांगले चांगले आमचे व्हिडिओ असतात. आम्ही काय येस जे बघतात त्यांना माहिती आहे आणि जे बघत नाहीत त्यांनी बघा.
आणि प्लीज हा ब्लॉग पण कोणी निगेटिव्ह घेऊ नका, काही यात निगेटिव्ह नाहीये.
निगेटिव्ह काय बोलत नाही आपण त्यात, आपण सांगितलं.
म्हणजे नाही का असं की तुम्ही सगळं सांगताय हे सगळं तुम्ही निगेटिव्ह घेऊ नका गाईज.
हो हो हो
मी फक्त माझी जर्नी सांगितली की मला कसं कळलं, मी ह्याला कधी सांगितलं, मम्मीला कधी सांगितलं.
एक एक त्यात डबल टोटे जर तुम्हाला कशी तुम्हाला सांगितलं, हे तुमच्यासाठी पण बघणं आहे आणि भविष्यात आमच्यासाठी पण बघणं आहे, लाईफ टाईमसाठी.
हां,
आता आम्ही जे आत्ता जवानीमध्ये जे व्हिडिओ करतोय, म्हातारेपर्यंत आम्ही हेच बघत बसणार, आम्ही काय होतो, काय दिवस काढले, कसे व्हिडिओ होते.
दुसरं आम्हाला काही काम नव्हतं.
आणि बाय बाय
असंच प्रेम असून द्या, निगेटिव्ह काहीच घेऊ नका ह्याच्यात. Bye bye guys, love you सगळ्यांना, असाच सपोर्ट करा. Bye bye.
bye bye, धन्यवाद. इथपर्यंत ब्लॉग बघितला तुमचा तुम्ही आमचा, खूप खूप धन्यवाद.
<laughs> धन्यवाद खरंच.
तेवढं लाईक करून जावा आणि कमेंट करून पण जावा, तसं जाऊ नका.
<laughs>
हे प्रेम असंच कायम राहून द्या.
हम्म.
Bye bye.